चला आज बनवते आम्ही आवळ्याचा ज्यूस. आणि आवळा घेतलेला आहे मी, कच्ची हळद घेतलेली आहे, अद्रक घेतलेले आहे आणि काळी मिरी टाकलेली थोडी. याचा ज्यूस करायचा आहे आणि तो आपल्याला बर्फाच्या ट्रेमध्ये त्याचे क्यूब बनवून ठेवायचे आपल्याला, म्हणजे आपल्याला ते चार सहा महिने जातील असे. आणि नाही तर मग एका प्लॅस्टिकच्या पिशवीत पण आपण ते फ्रीझरमध्ये ठेवू शकतो. जास्त वेळ राहतात ते, खराब नाही होत. म्हणजे रोज आपल्याला पटकन कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून प्यायचं. त्यासाठी मी आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि मस्त पुसून त्याचे बारीक काप करून घेतले. कच्ची हळद पण चांगली मी सोलून ती धुवून घेतली आणि त्याचे पण काप करून घेतले. अद्रकला पण तसंच केलं मी. अर्धा किलो आवळे घेतले होते मी. आणि आता बघा, ह्या हळद पण अशी सोलून घ्यायची आपल्याला, कच्ची हळद. कच्च्या हळदीमध्ये पण हळद ही रोगप्रतिकारशक्ती वाढवते आणि आवळ्यामध्ये बी व्हिटॅमिन सी असते आणि आपल्या अद्रकमध्ये तर असतं आपल्या रक्ताचं रक्त पातळ करण्यास मदत करतं आलं. आणि आता बघा, मी हळद आपली कापून घेते, कच्ची हळद. आवळ्यामध्ये तर केसांची वाढ, त्वचेला त्वचा पण चांगली असते. भरपूर गुणांनी आहे, भरपूर आवळा, कच्ची हळद, अद्रक याच्यामध्ये भरपूर गुण आहेत, तर आपल्या आरोग्याला खूप छान आहे आणि रोज हा ज्यूस घेतलाच पाहिजे आपण. आणि बघा आता अद्रक पण मी सोलून घेते, त्याचे पण बारीक काप केलेले. आणि मिक्सरच्या भांड्यातून आता ते आपल्याला काढून घ्यायचे. आता आवळं टाकलेलं आहे, कच्ची हळद, अद्रक आणि मिरे. मिरे पण गुणकारी आहे आपल्याला आरोग्यासाठी. आता दळून झालेलं आहे बघा मिक्सरमध्ये. आता ते गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता ज्यूस आपला गाळून झालेला आहे आणि आता ट्रे काढते मी.
असा का ज्यूस झालेला आहे बघा आपला. आता ही ट्रे काढलेली आहे बघा आणि त्याच्यामध्ये आपण आवळ्याचा ज्यूस टाकायचा आहे. कच्ची हळद, आवळा, अद्रक आणि मिरे खूप छान लागतो. आणि रोज घ्या हा. कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये ते एक दोन तुम्हाला एक दोन ते स्क्यूब टाकायचे आणि मस्त घ्यायचा सकाळी. आणि आपल्याला याच्यातले दुसऱ्या दिवशी लगेच काढून एका काचेच्या डब्यामध्ये ठेवायचे, नाही तर मग प्लॅस्टिकची पिशवी असते, त्याला जीप असते आणि त्याच्यामध्ये पॅक करून मग ते फ्रीझरमध्ये ठेवायचं. म्हणजे ज्यूस चांगला राहतो, खराब नाही होत, चार सहा महिने राहू शकतो. हे अशा प्रकारे तयार झालेले आपले. आणि पटकन निघतात बघा याच्यातून. आता काचेचा डबा घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये आता सगळे काढून घेणार. नुसतं आवळ्याचे पण होऊ शकता, पण कच्ची हळद हे तर सगळे गुणकारी त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आलं, कच्ची हळद, कढीपत्ता पण टाकू शकतो आपण. नुसतं कढीपत्ता आवळ्याचा पण होऊ शकतो, केसांसाठी तर खूप छान आहे ते पण. तो पण करणार आहे मी आता. आणि घ्यायचा तो पण, त्याच्याने केसाची वाढ छान होते. आता दुसरा ट्रे काढलेला आहे मी, त्याचे पण स्क्यूब काढून घेते आणि ते काचेच्या डब्यामध्ये ठेवून घेते. डबा भरून झालेला आपला आणि त्याला आता झाकण लावून ठेवून द्यायचा फ्रीझरमध्ये. आपला बघा तयार झालेलं आहे. आणि मी आता एका ग्लासात कोमट पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये स्क्यूब टाकलेले आणि ते घेतलेलं आहे मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
तेव्हा कोमट पाणी घेतलेलं आहे मी आणि मस्त एकदम छान वाटतं हे घेतल्यानंतर.